नमस्कार मित्रांनो, जय महाराष्ट्र. लेटेस्ट जॉब अपडेट मी आपल्यासाठी घेऊन आलेला आहे. मित्रांनो, भारतीय रेल्वे विभागात या ठिकाणी भरती निघालेली आहे. बंपर अशी भरती आहे. तब्बल चार हजार सहाशे साठ जागांसाठी ही वॅकन्सी निघालेली आहे. जर तुम्हाला दोन हजार चोवीस मध्ये एक सरकारी परमनंट जॉब पाहिजे असेल तर तुमच्यासाठी ही वॅकन्सी एक संधी असणार आहे. मित्रांनो, जर तुमची दहावी झालेली आहे, पदवी झालेली आहे तर तुम्ही या ठिकाणी अप्लाय करू शकता. पगार देखील तुम्हाला या ठिकाणी खूप चांगला मिळणार आहे. पस्तीस हजार चारशे प्रति महिना प्लस अलाउन्सेस देखील तुम्हाला या ठिकाणी मिळणार आहे. तर मित्रांनो, कोण अप्लाय करू शकतं, कसं अप्लाय करायचं, वयोमर्यादा काय असेल, परीक्षा शुल्क किती असेल, हे सारं काही व्हिडिओमध्ये आपण सविस्तरपणे पाहणार आहोत. तर मित्रांनो, व्हिडिओला शेवटपर्यंत नक्की बघा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला प्रेस करा, कारण असेच नवनवीन व्हिडिओ आम्ही आपल्यासाठी घेऊन येत असतो. चला तर मग सुरू करू आजचा हा व्हिडिओ. नमस्कार मित्रांनो, रेल्वे रिक्रुटमेंट बोर्डकडून या ठिकाणी जागा सुटलेल्या आहे, ज्यासाठी तुम्ही अप्लाय करू शकता. सब इन्स्पेक्टर आणि कॉन्स्टेबल यासारख्या महत्त्वपूर्ण पदांसाठी ह्या वॅकन्सीज निघालेल्या आहेत. ह्या वॅकन्सी ज्या आहेत ते रेल्वे प्रोटेक्शन फोर्स आणि रेल्वे प्रोटेक्शन स्पेशल फोर्स यामध्ये असणार आहे. यासाठी इच्छुक आणि पात्र उमेदवारांना पंधरा एप्रिल दोन हजार चोवीस पासून चौदा मे दोन हजार चोवीस पर्यंत अप्लिकेशन करायचं आहे. मित्रांनो, डिटेलमध्ये तुम्ही इथे बघू शकता, सब इन्स्पेक्टर आणि कॉन्स्टेबलचं हे पद असणार आहे. यासाठी पे लेव्हल या ठिकाणी दिलेलं आहे, म्हणजे पगार तुम्हाला या ठिकाणी खूप चांगला देखील मिळणार आहे. जर मित्रांनो तुमची कोणत्याही मान्यताप्राप्त विद्यापीठातून ग्रॅज्युएशन झालेले आहे तर तुम्ही सब इन्स्पेक्टर या पदासाठी अप्लिकेशन करू शकता. पस्तीस हजार चारशे इतका इनिशियल पे तुम्हाला या ठिकाणी मिळणार आहे. जर तुमचं वय वीस ते अठ्ठावीसच्या दरम्यान आहे तर तुम्ही या पदासाठी अप्लाय करू शकता. टोटल वॅकन्सी तुम्ही इथे बघू शकता चारशे बावन्न असणार आहे. दुसरं जे पद आहे मित्रांनो कॉन्स्टेबलचं असणार आहे. त्यासाठी पे लेवल थ्री इतकी दिली जाणार आहे. जर तुम्ही कोणत्याही मान्यताप्राप्त बोर्डातून दहावी उत्तीर्ण आहात तर तुम्ही या कॉन्स्टेबल पदासाठी अप्लिकेशन करू शकता. एकवीस हजार सातशे इतका इनिशियल पे तुम्हाला या ठिकाणी दिला जाणार आहे. आणि जर तुमचं वय अठरा ते अठ्ठावीस दरम्यान असेल तर तुम्ही या पदासाठी अप्लाय करू शकता. या ठिकाणी मित्रांनो तुम्ही बघू शकता तब्बल आणि तब्बल चार हजार दोनशे आठ इतक्या पदांसाठी ही वॅकन्सीज निघालेली आहे. म्हणजे बंपर अशी वॅकन्सीज आहे, तुम्ही या ठिकाणी अप्लाय करायचं आहे. टोटल मित्रांनो चार हजार चारशे साठ या पदासाठी या ठिकाणी ही वॅकन्सी निघालेली आहे. जर दोन हजार चोवीस मध्ये तुम्हाला एक चांगला जॉब पाहिजे असेल तर तुम्ही इथे अप्लाय करू शकता. इझिली तुमचं या ठिकाणी होऊन जाईल. मित्रांनो, इथे तीन वर्ष या ठिकाणी एज रिलॅक्सेशन दिलेलं आहे. म्हणजे ऍक्च्युली वीस ते पंचवीस वर्ष इतकंच या ठिकाणी एज लिमिट असतं, पण कोविडमुळे तीन वर्ष वाढवले आहे, तर वीस ते अठ्ठावीस वर्षापर्यंत तुम्ही या ठिकाणी अप्लाय करू शकता.
बाकी मित्रांनो, जी डिटेल्ड ॲडव्हर्टाइजमेंट आहे जी अजून वेबसाईटवरती प्रसिद्ध झालेली नाही आहे, ती पंधरा एप्रिल दोन हजार चोवीस रोजी वेबसाईटवरती प्रसिद्ध होणार आहे. यावरती ज्यावेळेस ती प्रसिद्ध होईल तर आपल्या चॅनलवरती सगळ्यात पहिल्यांदा यावरती डिटेल्ड व्हिडिओ बनवला जाणार आहे. तर मित्रांनो, तुम्ही चॅनलला आत्ता सबस्क्राईब करून ठेवा, म्हणजे तुम्हाला टाइम टू टाइम अपडेट आपल्या चॅनलकडून मिळत राहील. एज रिलॅक्सेशनमध्ये तुम्ही बघू शकता, जे आपले रिझर्व्ह कॅटेगरीचे कॅन्डिडेट आहे त्यांना ॲज पर गव्हर्नमेंट रूलनुसार या ठिकाणी एज रिलॅक्सेशन दिलं जाणार आहे. बाकी जे विद्यार्थ्यांचं अजून फायनल इयरचा रिझल्ट पेंडिंगला आहे त्या विद्यार्थ्यांना या ठिकाणी अप्लिकेशन करता येणार नाही, हे तुम्ही या ठिकाणी बघू शकता. त्यानंतर मित्रांनो, जे सिलेक्टेड कॅन्डिडेट आहेत त्यांची physically measurement standard and medical standard या ठिकाणी चेक केलं जाणार आहे. सर्वात प्रथम तुमचं कम्प्युटर बेस्ड टेस्ट होणार आहे. सीबीटी एक्झाम शॉर्टलिस्ट केल्यानंतर तुम्हाला physically efficiency test P E T आणि फिजिकली मेजरमेंट टेस्ट म्हणजे पी एम टी साठी बोलवण्यात येईल. यामध्ये तुमचं फिजिकल चेक केलं जाईल, म्हणजे रनिंग, त्याच्यानंतर तुमची जम्पिंग, या सर्व गोष्टी यामध्ये हाईट, वेट सर्व चेक केलं जाणार आहे. याच्यात शॉर्टलिस्ट केल्यानंतर तुमचं मेडिकल स्टँडर्ड आणि डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन देखील या ठिकाणी केलं जाणार आहे. बाकी जे फिजिकली डिसेबल्ड पर्सन असतील, एक्स सर्व्हिसमन असेल, वुमेन्स कॅटेगरीचे असतील किंवा S C, S T, O B C, E W S candidate असतील, यांच्यासाठी काय काय प्रोव्हिजन केले सर्व डिटेल्ड ॲडव्हर्टाइजमेंट ज्यावेळेस प्रसिद्ध होईल त्यावेळेस आपण यावरती चर्चा करणार आहोत. एक्झामिनेशन फी जर तुम्ही या ठिकाणी बघितली तर S C, S T, ex serviceman, female, minority किंवा इकॉनॉमिकली बॅकवर्ड क्लासच्या उमेदवारांसाठी या ठिकाणी मात्र आणि मात्र दोनशे पन्नास रुपये इतकं परीक्षा शुल्क असणार आहे. आणि हे परीक्षा शुल्क देखील तुम्हाला मागे मिळणार आहे जर तुम्ही सीबीटी एक्झाम दिली तर. म्हणजे या ठिकाणी तुम्हाला कोणत्याही प्रकारचं परीक्षा शुल्क लागणार नाही. त्यानंतर बाकी जे कॅन्डिडेट आहे त्यांच्यासाठी पाचशे रुपये इतकं परीक्षा शुल्क या ठिकाणी सुरुवातीला तुम्हाला भरायचं आहे आणि सीबीटी एक्झाम दिल्यानंतर तुम्हाला त्यापैकी चारशे रुपये मागे दिले जाणार आहे तुमच्या अकाउंटमध्ये, जो अकाउंट नंबर तुम्ही अप्लिकेशन भरण्याच्या वेळेस प्रोव्हाइड करणार आहे त्या अकाउंट नंबरवरती. त्यानंतर मित्रांनो, मध्ये इथे बघू शकता प्रत्येक उमेदवाराला सेपरेट पोस्टसाठी सेपरेट अप्लिकेशन या ठिकाणी करावं लागणार आहे. म्हणजे जर एस आय साठी तुम्हाला अप्लिकेशन करायचं असेल तर तुम्हाला एस आय साठी सेपरेट आणि कॉन्स्टेबलसाठी सेपरेट असे दोन अप्लिकेशन या ठिकाणी करावी लागणार आहे. याचे डिटेल्स तुम्ही या ठिकाणी चेक करू शकता. बाकी एलिजिबिलिटी वगैरे आपण ऑलरेडी डिस्कस केलेली आहे. मित्रांनो, तुम्हाला फॉर्म भरण्यासाठी सर्वप्रथम यापैकी कोणत्याही आर आर बीच्या वेबसाईटवरती जाऊन तुम्ही फॉर्म भरू शकता. जर तुम्हाला मुंबई रिजनमध्ये फॉर्म भरायचा असेल मुंबई आर आर बी साठी तर तुम्ही W W W dot R R B Mumbai dot government dot in या संकेतस्थळावरती जाऊन अप्लिकेशन करू शकता. बाकी डिटेल्स मित्रांनो लवकरच मी तुमच्यासाठी घेऊन येणार आहे. वेबसाईटवरती डिटेल्ड ॲडव्हर्टाइजमेंट प्रसिद्ध झाल्यानंतर सर्वात प्रथम आपल्या चॅनलवरती यावरती व्हिडिओ बनवला जाणार आहे. तर मित्रांनो, तुम्ही चॅनलला आता सबस्क्राईब करून ठेवा. व्हिडिओ जर चांगला वाटला असेल तर व्हिडिओला शेअर करा. चॅनलवरती नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला प्रेस करा, कारण असेच नवनवीन जॉब रिलेटेड अपडेट मी आपल्यासाठी घेऊन येत असतो. So thank you for watching.